आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
महाराष्ट्र रत्न राज्यस्तरीय सन्मान सोहळा संपन्न. ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News मराठीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. महाराष्ट्र राज्यस्तरीय सन्मान सोहळ्याचे आयोजन आंतरराष्ट्रीय मानव अधिकार राजदूत संघटना, पोलीस मित्र माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण सेना, All India Anti Corruption Parliament Committee, भारतीय महाक्रांती सेना क्राईम समिती, कल्याणी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आयोजित आपण केलेल्या सामाजिक, शैक्षणिक, प्रशासकीय सेवेतील उल्लेखनीय कार्याबद्दल आपणास पुरस्काराने सन्मानित करीत आहोत. श्री राधिका फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्ष चेतना सेवक यांना महाराष्ट्र रत्न राज्यस्तरीय सन्मान सोहळा सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्रक देऊन गुणगौरव करून विशाल लोंढे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण पुणे व महेश थोरवे, सभासद MRT college Pune यांच्या हस्ते महाराष्ट्र रत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. राष्ट्रीय अध्यक्ष पोलीस मित्र कैलास पठारे यांनी ह्या कार्यक्रमाचे आयोजन अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक भवन, गुंजन टाकीजवळ, येरवडा, पुणे येथे केले होते. विभागीय संपादक श्याम जाधव, Jee News Marathi, Nashik.